यांच्या संयुक्त विद्यमानाने इथं आयोजित केलेल्या सृजन संगम या कार्यक्रमाला व्यासपीठावरती आहेत Goa marathi अकादमीचे अध्यक्ष श्री अनिल सामंत सर, त्याचबरोबर उपाध्यक्ष श्री चंद्रकांत गावस, गोवा श्री अध्यक्ष इन्स्टिट्यूट मिनेझिस ब्रागांझा श्री दशरथ परब, नवप्रभाचे संपादक श्री परेश प्रभू, रवींद्र भवनचे उपाध्यक्ष दत्ताराम चिमुलकर, या कार्यक्रमाच्या संयोजिका पौर्णिमा केरकर आणि समन्वयक श्री विठ्ठल शेळके, त्याचबरोबर उपस्थितामध्ये असलेले सगळे मान्यवर, विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वात अगोदर या रवींद्र भवनचा अध्यक्ष या नात्याने सृजन संगम या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. अनिल सामंत बोलत असताना त्याने पूर्णतः गोव्यातील इतिहास हा कशा पद्धतीचा इतिहास आहे आणि या गोव्यातील इतिहासामध्ये राज्यकर्ते ते आपण जसं म्हणतोय की समाज घडवण्यासाठी साहित्यिक कशा पद्धतीने या गोमंत भूमीमध्ये म्हणजे भाऊदाजी लाड पासून बाबा बोरकरपर्यंत या सभागृहामध्ये आपण बसलेले आहेत. मनोहरबुवा शिरगावकर यांच्या नावाने हा सभागृह आहे. अशा पद्धतीने एक खूप मोठी परंपरा म्हणजे आपण जर म्हटलं इसवी सन 1 पासून ते आपण 21व्या शतकापर्यंत या गोव्याला लाभलेली आहे. आणि या गोव्याला लाभलेली असताना म्हणजे या गोव्यावरती राज्यकर्ते एक दोन नाही तर तब्बल 13 राज्यकर्ते ह्या गोव्यावरती होऊन गेले. त्यानंतर म्हणजे 13 नंतर पोर्तुगीज आणि पोर्तुगीजानंतर भारतामध्ये आपण विलीन झालो, असा या राज्याचा इतिहास आहे. आणि खरं बघितलं तर या राज्याचा इतिहास हा आपल्यासारख्या तरुणाने शिकावा, समजून घ्यावा हा आहे. आपण म्हणतोय की जो इतिहास शिकत नाही त्याचा फुडार काही स्ट्रॉंग असू शकतो असा नाही आहे. त्यामुळे सातत्याने इतिहास जर आपण शिकलो तर त्या इतिहासावरनं आपण आपलं फ्युचर डिसाईड करायला आपल्याला खूप मदत होते. राज्यामध्ये कालपासून DD Kosambi महोत्सव सुरू झालेला आहे. म्हणजे हा DD Kosambi महोत्सव गेली 14 वर्ष राज्यामध्ये खूप विचारवंत लोक येऊन विचार मांडतात आणि त्या निमित्तानेच आपण म्हणतोय की ही कलाकारांची भूमी आहे तशी विचारवंतांची सुद्धा ही भूमी आहे. या भूमीमध्ये खूप विचारवंत होऊन गेलेले आहेत आणि त्यासाठी आता नव्या पिढीकडून पण तशाच पद्धतीच्या आशा आपण व्यक्त करतोय, तशाच पद्धतीच्या आपण अपेक्षा त्यांच्याकडूनही ठेवतोय. माझं म्हणणं आहे की मुळात माझंही शिक्षण प्राथमिक मराठीतूनच झालेलं आहे आणि म्हणजे पहिली ते चौथी आणि त्यानंतर म्हणजे आपण ज्याला म्हणतोय की पाचवीपासून 12वीपर्यंत तब्बल मराठी हा कंपल्सरी सब्जेक्ट घेऊन मी पण शिकलेलो आहे. आणि हे सगळं करत असताना कुठेही कुणाचंही म्हणजे कुठल्या करिअरसाठी अडलेलं नाही आहे किंवा आपण जर ठरवलं तर आपण उत्तुंग भरारी या समाजामध्ये घेऊ शकतो.
आणि त्याचसाठी माझी एवढीच म्हणणं आहे की कधी कधी आपण खूप मोठं करिअर करू शकतो, म्हणजे ज्याला आपण म्हणतोय की एखाद्या वेळी करिअर झालंच म्हणजे सर्वस्व नाही आहे, पण त्याच्यावरती जर संस्कार झाले नसेल तर मात्र खूप कठीण आहे. आज म्हणजे पैसेच म्हणजे सर्वस्व नाही आहे, तर संस्कार हे फार फार महत्त्वाचे आहेत. आपण कितीतरी बघतोय की ज्यांच्याकडं खूप पैसा असेल पण त्यांच्याकडे जर मनशांती आणि संस्कार नसेल तर ते वेगळ्या वाटेतनं पण जाताना आपल्याला वेगवेगळ्या वेळी दिसतात. म्हणून मराठी भाषा ही अशी भाषा आहे की त्या भाषेच्या निमित्तानं आपल्या मनावरती म्हणा किंवा दुसऱ्यावरती म्हणा किंवा आपल्या नवीन पिढीवरती आपण चांगले संस्कार करू शकतो. सृजन संगम ह्या कार्यक्रमातनं याच पद्धतीने मी बघत होतो की वेगवेगळी कॉम्पिटिशन्स, वेगवेगळ्या स्पर्धात्मक कॉम्पिटिशन्स जी या ठिकाणी ठेवलेली आहे त्या अशाच पद्धतीचे आहे की तुमच्यामधली क्रिएटिव्हिटी, तुमच्यामधलं इनोव्हेशन्स, तुमच्यामधलं नाविन्यपूर्ण या सृजन संगमातनं बाहेर यावं आणि ते तुम्ही सगळ्यांनी अनुभवावं. कधी कधी आपल्यालाच आपल्यामध्ये काय सुप्त गुण आहेत हे समजत नाही आहे, पण ते सुप्त गुण सगळ्यांच्या समोर यावे, त्या सुप्त गुणांना वाव मिळावा यासाठी Goa marathi अकादमीने हा सृजन संगम हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजन केलेला आहे. मी त्यांचंही खूप खूप अभिनंदन करतो. गोव्यामध्ये मराठी आणि कोकणी खरं तसं बघितलं तर आता कुठलाही वाद राहिलेला नाही आहे. म्हणजे आपण कोकणी ही राज्यभाषा आणि मराठी ही सहभाषा, आणि कुणालाही मराठीत जरी करस्पॉन्डन्स असेल किंवा मराठीतून कुठलाही व्यवहार जरी राज्यात करायचा असेल तर त्याला कुणीही अडवलेलं नाही आहे, यापुढेही कुणी अडवणार नाही आहे. जरी कोकणी राज्यभाषा असली तरीही त्यासाठी म्हणजे मराठी ही सहभाषा ही सातत्याने राज्यामध्ये राहणार आहे. मी आत्ताच म्हणजे अध्यक्ष अनिल सामंत सरांनी जो उल्लेख केला त्याबद्दल मी एक दोन गोष्टी मुद्दामून सांगेन, कारण जेव्हा केंद्र सरकारचे जॉब्स या ठिकाणी गोव्यामध्ये विशेष करून येतात तेव्हा त्यासाठी म्हणजे मराठी भाषिक असलेली महाराष्ट्रातील मुलं या ठिकाणी ते सगळे जॉब ॲब्झॉर्ब करतात. फॉर एक्झाम्पल उदाहरण जर सांगायचं झालं तर पोस्टल रिक्रुटमेंट झालेली, 100% पोस्टल रिक्रुटमेंटमध्ये महाराष्ट्रातील मुलं या ठिकाणी येऊन रिक्रूट झाली.
आणि अवघ्या 3 महिन्यानंतर पोस्टल रिक्रुटमेंट झालेली 100% मुलं परत महाराष्ट्रात गेली, म्हणजे परत सगळे पोस्ट खाली राहिले. मी ते पण का का सांगतोय ते लक्षात घ्या. म्हणजे गोव्यातील मुलांनी अप्लाय केलं नव्हतं का? गोव्यातील मुलांनी पण अप्लाय केलं होतं, पण त्या ठिकाणी 10वीची मार्कलिस्ट ही डायरेक्टली मेरिट लिस्ट म्हणून कन्सिडर केली जाते आणि 10वीच्या मार्कलिस्टमध्ये किती मार्क पडलेले आहेत ते कन्सिडर करून त्यांचं सिलेक्शन होतं ॲज पर the merit. आणि महाराष्ट्रातील मुलांचं पूर्णतः मराठी 10वी तर नसते आणि त्यामुळे त्यांचं ॲज पर the merit आपल्या मुलांना म्हणजे कुठलेही आपल्या 10वीला मेरिट असलेली मुलं पोस्टल नोकरीमध्ये कधीच जाणार नाही आहे. आपल्या पोस्टल नोकरीमध्ये कोण जाणार? मॅक्स टू मॅक्स 10वीमध्ये काहीतरी 35, 33, सॉरी, 35 आणि 40% पडलेल्यांना 10वी पास तीच मुलं जातील. मग त्या ठिकाणी 50 आणि 60% पडलेली मुलंही जेव्हा येतात तेव्हा तो प्रकार हा पोस्टल रिक्रुटमेंटचा झाला. The same way with the railway recruitment. मग हा विषय सोडवायचा कसा? हा विषय सोडवायचा कसा? तर त्याला जास्तीत जास्त आम्ही म्हणतोय की त्याला कमीत कमी लिंग्विस्टिक लँग्वेज म्हणजे त्याला बोलायला कोकणी यायला पाहिजे. मग तो म्हणणार आम्ही काही कोकणी त्याला बोलायला येते ही काही कुठलं नोटिफिकेशन पण नव्हतं आणि त्यासाठी कुठलंही सर्टिफिकेट पण नव्हती. मग त्यासाठी आम्ही कोकणी अकादमीमधून त्याला कोकणी येते ही एक सर्टिफिकेट द्यायला सुरुवात केली आणि गव्हर्मेंट ऑफ इंडियाच्या पोस्टल रिक्रुटमेंटमध्ये तसा GR काढून घेतला की मराठी त्याची 10वीत असणारच, पण त्याला कोकणी ही त्याची बोलीभाषा आहे किंवा कोकणी ही त्याची भाषा आहे, तो बोलतोय, ही त्याला सर्टिफिकेट द्यायला सुरुवात केली. येणारी ॲडव्हर्टाइजमेंट ही त्या म्हणजे मराठी असली तरीही त्याला काही प्रॉब्लेम, म्हणजे मराठी शिकायलाच पाहिजे असा नाही आहे. त्यांचा दुसरा रोल या टोटल कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये होता. मी प्रयत्न सुरू आहेत आमचे, त्यासाठी म्हणजे वेगवेगळ्या तज्ज्ञांकडे त्याच्यावरतीही बोलणं सुरू आहे. पण मी एवढं सांगेन की मराठीमधून जी मुलं शिकत आहेत त्यासाठी कुठल्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स किंवा कुठल्याही म्हणजे आपण ज्याला म्हणतोय स्पर्धात्मक परीक्षा असेल किंवा राज्यातल्या कुठल्याही आपल्या स्पर्धात्मक परीक्षामध्ये पुढे जायचं असेल तर त्याच्यावरती कधी अन्याय होणार नाही किंवा अन्याय होत नाही हे मी नक्कीच सांगेन. आता जर आपण म्हणजे Public Service Commission which is existing for so long, ह्यामध्येही कधी झालं नव्हतं, पण being a Goa as a touristic state खूप मोठ्या प्रमाणामध्ये गोव्यामध्ये मायग्रेशन डे बाय डे होत चाललेलं आहे आणि गोव्यातील मूळ गोवेकर हा कुठेतरी हरवत चाललाय की काय असा प्रश्न कधी कधी पडायला लागलाय. त्यामुळे गोव्यातील रिजनल लँग्वेज ही कोकणी असल्या कारणाने या रिजनल लँग्वेजला थोडंसं महत्त्व जर दिलं तर एखादा कुठल्याही मी पर्टिक्युलर स्टेटचं नाव घेत नाही, त्याला कोकणी समजायला, कोकणी बोलायला, ओके, एक्सेप्ट महाराष्ट्र, तर त्याला नाही म्हटलं तरी 10-10 वर्ष लागतात किंवा 15-15 वर्ष लागतात. तो स्पष्ट कोकणीत तर बोलू शकत नाही. पण आपल्या शेजारील राज्यातील जर इथं कोणी आला तर तो आपल्यापेक्षाही जास्त मराठी चांगली बोलतो, जास्त मराठी चांगली लिहितो. आणि त्यामुळे आपल्या मुलावरती, म्हणजे ऑफकोर्स गोव्यातील जे तरुण आहेत त्यांच्यावरती कुठेही अन्याय होऊ नये यासाठी घेतलेला हा निर्णय आहे. बट डेफिनेटली आपल्या सगळ्यांचा विचार करून म्हणजे ह्यावरतीही विचार सुरू आहे. पण एक मात्र मी नक्कीच सांगेन की गोव्याला मराठीची फार मोठी परंपरा आहे. ही परंपरा टिकून ठेवण्यासाठी सातत्याने मराठी वाचन करणं हे फार गरजेचं आहे. म्हणजे आपण म्हणतोय की मराठी वाचावं, मराठी ऐकावी, मराठी पाहावी, म्हणजे हे जर केलं तरच सातत्यात आपण ह्यामध्ये खूप मोठी सुधारणा करू शकाल. नाहीतर ती फक्त परीक्षेतल्या पेपरसाठी राहील. परीक्षेतला पेपर 100 मार्काचा आहे, मला 60 मार्क मिळाले तरी बस होईल, एवढ्यावरतीच ती संपू नये. आपण सगळ्यांनी खूप मोठ्या प्रमाणे साहित्यिक व्हावं, आपण खूप मोठ्या प्रमाणे कलाकार व्हावेत, आपण आपल्यातली सृजनशीलता ही समोर यावी यासाठी Goa marathi अकादमीचा जो प्रयत्न सुरू आहे त्यासाठी अध्यक्ष आणि बाकी संयोजक यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो मनापासून. परत एकदा स्वतःसाठी टाळ्या अगोदर एकदा वाजवा, त्यामध्ये तरी कंजूशी करू नका आणि नंतर आयोजकासाठी पण टाळ्या खूप मोठ्याने वाजवा. परत एकदा आपल्या सर्वांसाठी खूप खूप शुभेच्छा. आज दिवसभर चालणाऱ्या या कार्यक्रमामध्ये आपण आपली वेगवेगळ्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्याल. सगळ्या मुलांसाठी खूप खूप अभिनंदन.